एक जीव पण सदाशिव. कशी मोठी ताडफलांची पेंट घेतली. चाल चालता वाय घरी. ही संपूर्ण मजा फक्त तुम्हाला कोकणामध्ये गावाकडेच करायला मिळेल. एक गाणी होईल का?
नो.
नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही चाललोय ताडफळे तोडण्यासाठी शेतावर आणि आता इकडे पुढे दोघे जण गेलेच, एक मागणं येतोय आणि आमचं शेतावर आम्ही आलोय. आता मस्त ताडफळे तोडू आपण आणि मग खाऊ. तर तुम्ही व्हिडिओ नक्कीच एन्जॉय करा. आम्ही जातो ताडफळे तोडतो. आता आम्ही आलोय इथे ताडफळे पाडायला आणि बघा तुम्ही ताडफळे किती येत वरतं. आता चढायचं काम चालू झालंय. कमॉन. बबली बुवा सुद्धा आलेले इथं. गा
क्लासला सुट्टी मारली बघा.
हम्म ताडफळं काय.
मग
बबली बुवा बघा कसा पॉश मध्ये राहतो. मोबाईल्स, कडा हातात, चप्पल, वाव, फ्लिप फ्लॉप, काय खतरनाक क्वालिटी प्रोडक्ट आहे. एक एक गाणी होईल का?
नवीन घेतले. नो.
हम्म, नाही ना, आता रुबाब आलाय.
नो.
नाही
तोड उधर.
बघा कसा माकड बसलाय वरत.
या बाय माकडाने तोडला.
बघू शकता गाईस तुम्ही किती ताडफले पाडलेत आम्ही.
अर्धी भरली.
ही बघा, ही बघा, खूप सारी ताडफले पाडलेत आणि आमचा बबली इकडे ताडफले पिशवीमध्ये भरण्याच्या कामाला लागलाय. गाईज आता मी ताडफले घेतलेत खांद्यावरती आणि आता मी गपचूप घरी पळीन, कोणाला दिसणार नाही. गाईज आम्ही गाडी पण आणली ताडफले घेऊन जायला. ही बघा, तुम्हाला पाहिजेत का? मग कमेंट करा पटापट. हा भरपूर सारे ताडफले पाडलेत आम्ही आणि इकडे सुद्धा एक गोण भरले आणि इकडे बघा बबली.
हो बा, माझ्या हातात बॉल आहे
तर खूप सारी ही ताडफले आम्ही परत येऊ घ्यायला. पहिल्यांदा ही गोण इथे भरले ही आणि इकडे गाडी एक पूर्ण भरून ठेवली आहे.
ना गाडी.
बघू शकता तुम्ही, ती बघा पूर्ण गाडी ही पहिल्यांदा टाकून येऊ घरी, नंतर पुन्हा येऊ आपण. एक जीव पण सदाशिव. कशी मोठी ताडफलांची पेंट घेतली. चाल चालता वाय घरी,
इच्छी खांता दुखल ना. आ.
चाल लाव दे.
ऐ.
I I I.
काय का? देशी मला
चिरागला ए चिरागला
<laughs> चला घराकडे रस्ता. चल काढ गाडी. आ जाऊ दे.
थांब ना, थांब ना जरा, व्हिडिओ नको काढू.
रागला आम्ही जांभूलपाड्यावरून ताडफले घेण्यासाठी बोलवलाय, पण एकच पेंड हातात उचलूनच चाललाय. जा घरी आता. आणि इकडनं आम्ही आता गाडी सुद्धा काढली. गाडी बघा फुल पॅक आहे. पुन्हा यायचंय आपली, पुन्हा खूप सारी ताडफलं राहिलेली आहे तिथे. आणि ही संपूर्ण मजा फक्त तुम्हाला कोकणामध्ये गावाकडेच करायला मिळेल. आणि खरंच खूप मजा येते ताडफळे आंबे खाण्यासाठी, जांभळं सुद्धा. तर ही मजा तुम्हाला फक्त कोकणामध्ये गावाकडेच मिळेल. आणि आम्ही खूप एन्जॉयमेंट करतोय, तर तुम्ही नक्कीच व्हिडिओला एन्जॉय करा. तुम्ही लाईक शेअर अँड सबस्क्राईब पण करू शकता. चला आता आम्ही जातो घरी आणि पुन्हा येऊ ताडफळे आणायला. हा सेकंड राऊंड सुद्धा भरून चाललेलं आहे, पूर्ण पॅक ताडफला.
या गावात पेटला तर भारी स्पीडला पेटत.
बघा किती सारी ताडफले आम्ही आणून ठेवलेत आता. भरपूर एक गोण तरी इथे भरलेली आहे. आणि ही बघा
पाणी
अरे त्याला खाना म्हणजे
खूप सारी ताडफले आणलेत. आता आपण तोडू आणि खाऊ.
चिकू कोण आहे खाय?
आता संपूर्ण वाटण्या करायला लावल्या, सर्वांच्या घरी वाटणे करून द्यायला लावल्यात. त्यानंतर आपण आता घरी गेल्यावरच कापून खाऊ ताडफले. टेन्शन not, सगळ्यांच्या वाटण्या करून झालेले आहेत. आमची आजीची पण वाटणी आहे.
काय त्या
माझ्या बाहुबली
आजीची वाटणी
मा
काय लत्या या ची लिचीच प्लेट.
भाग मोबाईल.
मोबाईल वर जसे कोणती जातो.
चल माझा नको फोटो काढू.
एक तोड जरा.